नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त प्राध्यापक निलेश बाळासाहेब गांगुर्डे यांच्या वतीनं भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्राचे युवा सिंगर राहुल साठे यांच्या भीमगीतांचं आयोजन करण्यात आलं. दिनांक सोळा एप्रिल रोजी नाशिक रोड राजराजेश्वरी चौक इथं संपन्न झालेल्या कार्यक्रमास नाशिक रोड माजी सभापती प्रशांत दिवे, मंगेश मोरे, सागर भोजने, राजाभाऊ बोराडे, महेश लोळगे, शिवा ताकटे, मुकेश गांगुर्डे, मनोज लोळगे, यशोधरा महिला मंडळ तसंच परिसरातील जेलरोड येथील सर्व मित्रमंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज मी महाराष्ट्राचे डॉ स्टार राहुल भाऊ साठे यांचा गीत गायनाचा व्ही आय पी कार्यक्रम इथे ठेवलेला होता आणि नक्कीच हा कार्यक्रम एका जल्लोषात उत्साहात साजरा झाला आणि भाऊंवर असणारं जे प्रेम आहे ते आज आम्हाला खरं प्रत्यक्षाने निदर्शनास आलं आणि भाऊंनी जी जल्लोषात आणि उत्साहात आणि ज्या प्रेरणेने इथे या गाण्यांचा पब्लिकला जो आस्वाद दिला, नक्कीच भाऊंना आम्ही पुढच्या वेळेस आमंत्रित करू आणि या माझ्या जेलरोडवासियांनी आम-, खूप खूप आम्हाला इथे प्रेम दिलं, त्यांचंही मी खूप खूप आभारी आहे. इथे उपस्थित असलेले जेवढेही माझे मित्र असतील, त्याचबरोबर जे पदाधिकारी असतील, सर्व नेत्यांचे, मंडळाचे सर्वांचे मी आभारी मानतो आणि इथे त्यांनी मला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद. जय भीम.
जय भीम सर्वांना. मी गायक राहुल साठे आणि आज मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त अ, जेल रोड इथे निलेश गांगुर्डे साहेबांनी मला इथे इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि खूप जल्लोषात हा कार्यक्रम पार पडला आहे आणि अ, मला खूप आनंद होतोय. इथे पहिल्यांदाच मी कार्यक्रम केला आणि मला खूप जास्त मजा आली आणि नेहमी मी येत राहीन इथे.
पुढे अं, हा कार्यक्रम तुम्ही.
अ, तसं तर नाशिक रोडमध्ये मी भरपूर कार्यक्रम केले आहेत, कारण अ, नाशिक जिल्ह्यात खूप भरभरून मला प्रेम मिळतं आणि मी स्वतः इथे नाशिक जिल्ह्याचाच आहे. मी मालेगाव हे माझं अ, जन्मस्थळ आहे, पण अ, जेल रोडमध्ये मी अ, ह्या ठिकाणी पहिल्यांदाच आलोय आणि पहिल्यांदाच कार्यक्रम करून मला खूप आनंद होतोय, खूप मजा आली. निलेश गांगुर्डे साहेबांच्या माध्यमातून हा कार्यक्रम, इतका क्राऊड आणि इतकी लोक इथे जमली, अ, हे अ, भाऊंवर प्रेम आहे नक्कीच माझ्यावर, भाऊंवर, आणि अ, हे प्रेम नेहमी असंच असू द्या. नेक्स्ट टाइम नक्की भाऊ मला जेव्हाही अ, हाक देतील मी नक्कीच इथे येईल.
यावेळी महाराष्ट्राचा लाडका युवा गायक राहुल साठे यांनी एकापेक्षा एक भीमगीतं सादर करीत नागरिकांना मंत्रमुग्ध केलं.
जीव जीवात राहील जोवर, हे भीम काळजात राहील तोवर, मी भीमावर प्रेम करतो, मी भीमावर प्रेम करतो. चलो. तुकड्यावर विदेशी भीम माझा भिकला माझ्या तुकड्यावर, विदेशी भीम माझा भिकला माझ्या तुकड्या, विदेशी भीम माझा भिकला माझ्या तुकड्यावर. भारताली भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर, फिरवली एकाच बोटावर. दिलं देशाला संविधान, दिलं देशाला संविधान, अरे त्याला जगात भलताच मान.
यावेळी उपस्थित महिला भगिनींनी नृत्याचा मनमुराद आनंद लुटला. प्राध्यापक निलेश गांगुर्डे हे मागील काही वर्षांपासून स्वखर्चाने भीम महोत्सवाचं आयोजन करत असतात. सदर कार्यक्रमास परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि सामाजिक महिला मंडळांचं मोलाचं सहकार्य मिळालं. मोठ्या संख्येनं जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. त्याचबरोबर भीमगीते आणि त्यावर विविध प्रकारच्या माध्यमातून गीतांचं सादरीकरण करून लोकांनी मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्तानं होणारा हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य असल्याचं या ठिकाणी प्रेक्षक वर्गांनी या ठिकाणी अनुमती दिली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.